ठेविला खरं. वारकऱ्याच्या शिरावर डाळ उलटी बंद झाली. वाटू लागली थोडी शक्ती, उभा राहिला त्वरित गती. संताने ज्या धरिले हाती तेथे निजमने यम नाही कैसा. गटके झाला पहिल्या परी मंडळींच्या बरोबरी चंद्रबाईच्या पहिल्या तिरी आला समर्थांसमेत. आनंद झाला फार त्यासी, वंदी समर्थ चरणासी. म्हणे दयाळा काढिले म्हशी दाढीतून काळाच्या. ऐसा घडता प्रकार भक्त, ऐसा घडता चमत्कार, भक्त करती जय जयकार. आले कुरुवाडीवर निर्धास्तपणे सर्व. पंढरीची करून वारी आली शेगाव प्रतिसारी. मंडळी ती बरोबरी श्री गजानन स्वामींच्या. एक कर्मठ ब्राह्मण घ्यायला दर्शनात शेगाव कारण श्री गजानन स्वामींचे. त्याने स्वामींची कीर्ती निजदेशी ऐकली होती. म्हणून आला दर्शनाप्रती फार लांबून ते ठाया. सोळे ओळे त्याचे अति तोता मध्वमती खटू झाला परमचित्ती समर्थांसी. व्यर्थालो म्हणे तया वेड्याची वंदण्या प्रथा भ्रष्टाच होय सत्य सार्वभौम शिरोमणी. सोळे ओळे येत मेले अनाचाराचे राज्य झाले. अशा पिशाला म्हणू लागले साधू लोक हाय हाय. तो त्या मठात काळे कुत्रे झाले मृत पडले होते त्याचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवर. त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मनी घेऊन कोणी कसे जीवन श्वानमध्ये पडला याला कोणी उचली ती गांजा सरळ धुमकीत या वेड्या ते वंदिता ती महाराज महाराज म्हणून जवळचे साधू पण मला बुद्धी कोठून झाली याचे दर्शन घ्या काही कळे ना. त्याचा संशय फेडावया समर्थ आसन सोडून येथे झाले तया ठाया ज्याचे होता ब्राह्मण. आणि म्हणाले त्या प्रथम पूजा करावी यथास्थिती. कुत्रे झाले नाही मृत संशय उगा घेऊ नका. ते ऐकून रागवला निज समर्थ बोलू लागला, अरे नाही वेळ मला तुझ्या समोर लागलेले कुत्रे मरून झाला प्रहर, त्याचे प्रेत रस्त्यावर पडले याचा विचार तुम्ही ना कोणी केला की? ऐसा कथा विप्राला समर्थांनी जाब दिला, आम्ही भ्रष्ट आम्हाला तुमच्या समोर ज्ञान नाही. परी खंती ना करा तिळभर, पाण्याने घागर घेऊन चालावे सत्वर, माझ्या मागे विप्रवरा. ऐसे म्हणून कुत्र्यापाशी येथे झाले पुनराशी स्पर्शपदाचा करता त्याचे कुत्रे बसले उठून. तो मात्र चमत्कार ब्राह्मण झाला निरुत्तर. म्हणे अधिकार थोर आहे देवापरी, मी व्यर्थ निंदा केली योग्यता ना जाणली. ऐसे म्हणून घातली समर्थांच्या मिठी पाय. माझ्या अपराध गुरुवर आज सारे क्षमा करा, वरदहस्त ठेवा शिरा, मी अनंत अपराधी. तुझ सोळा साचार एकाच भूमीवर करण्या जगाचा उद्धार तुम्हा धाडिले ईश्वराने. श्रोते त्याच दिवशी भली समाराधना त्याने केली. कुशंका बाणाची पार फिटली, लीन झाला अत्यंत. प्रसाद घेऊन गेला परत आपल्या तो देशाप्रत. समर्थ साक्षात भगवंत ऐसी प्रचिती आली त्या. सस्नी श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ भाविका लाभो सत्पथ हेची इच्छे दासगणू. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति अष्टादशोऽध्याय समाप्त.
गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
चला आता एकोणीसावा अध्याय आहे, सगळ्यात मोठा. वाचायच्या वाचायच्या आधी किती टेन्शन असतं ना. एकोणीसावा एकोणीसावा वाचून झालं आता पुढचे दोन होतील लवकर. सगळं किती मनापासून हसला तुम्ही. सगळ्यांचं सगळीकडे असंच. एकोणीसावा अध्याय म्हटलं की आधीच टेन्शन होतं. पण ही पोथी तेवीस मार्च एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी दासगणू महाराजांनी रोज एक अध्याय याप्रमाणे एकविसावा अध्याय तेवीस मार्चला सांगितला. पोथी लिहून पूर्ण झाली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीसला या पोथीची पहिली आवृत्ती पुण्यात प्रकाशित झाली. तेव्हा अध्याय एवढा मोठा नव्हता, फक्त दोनशे एकतीस ओव्यांचा होता. पण जेव्हा परगावच्या लोकांना कळलं की महाराजांची ओवीबद्ध पोथी प्रकाशित झाली, त्यात भक्तांचे अनुभव आहेत, तेव्हा मग ज्यांना शक्य होतं ते शेगावला आले. रामचंद्र पाटील तेव्हा प्रमुख होते. आपल्याला आलेले महाराजांचे अनुभव त्यांनी पाटील यांना सांगितले. काहींनी पत्र लिहून आपले अनुभव कळवले. तेव्हा मग पाटील यांनी काय केलं, दासगणू महाराजांना परत बोलावून घेतलं आणि सांगितलं की पत्र आहे ते वाचा, यातले अनुभव मला सांगितलेले काही अनुभव आहेत ते ऐकून घ्या, यातले काही अनुभव तुम्ही पोथीत घ्या. दासगणू महाराज म्हणाले, पोथी लिहून झाली, पहिली आवृत्ती प्रकाशित झाली, आता कसं काय करणार? पण संस्थाने आग्रह धरला. मग दासगणू महाराजांनी काय केलं, अठराव्या अध्यायापर्यंत कुठेच धक्का लावला नाही. महाराज हयात असताना प्रसंग परगावी घडलेले. महाराजांच्या समाधीचा प्रसंग या अध्यायात येतो. त्या प्रसंगाच्या अगोदर या परगावच्या लोकांच्या अनुभवावर आधारित ओव्या नव्याने रचल्या आणि या अध्यायात घेतल्या. आणि म्हणून हा मूळचा दोनशे एकतीस ओव्यांचा अध्याय तीनशे एकोणपन्नास ओव्यांचा झाला. आपल्या समोर तोच अध्याय आहे, त्यामुळे आपल्याला तोच वाचायचा आहे, तुम्हाला तोच वाचायचा आहे, मलाही तोच म्हणायचा आहे. पण बघा कधी संपेल करणारे हा अध्याय तुम्हाला. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. जय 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 आनंदकंदा, जय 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 अभेदा, माझे नमन तुझ्या पदा असो सर्वदा अनन्य भावे. हे राघवा रघुपती पावता शीघ्रगती, माझा अंत पाशी किती काही कळेना. खऱ्या तोळ्याची कठोरता नाही शोभता नंता, याचा विचार काही चित्ता करा आपल्याही काळी. मी दीनवाणी मारितो हक्का, मला दगा देऊ नका. हे जगदीशा जगन्नायका पावादास म्हणून माझा असता शेगावात विप्र काशीनाथ जो खंडेरावाचा होय सूत गर्दे उपनाम द्यायचे, तो आला दर्शना समर्थांच्या वंदिले चरण. मूर्ती पाहून त्याच्या मना आनंद झाला अतिशय. माझ्या सन्माननीय वडिलांनी जी जीवन मुक्ताची लक्षणे लिहिली अनुभवाने, त्याची प्रत्यक्ष मूर्ती ही. माझे भाग्य धन्य धन्य म्हणून पाण्या चरण आलो खाम गावाहून त्याचे सार्थक झाले की तो समर्थांनी लीला केली, कोपरखेळी मारिली काशीनं त्याच्या पाठीस भली आपल्या परम कृपेने. जाऊ तुझा हित पुरला वाट पाहे तारवाला. या भाषेने घोटाळला काशीनाथ मानसी म्हणे खामगाव ठाई मी राम म्हणणे काही. तारवाला शिपाई वाट पाहतो काय हे त्याचे गोड कळे ना, पुसणे छाती होईना. निरूपणे बंधुरांच्या नाग्याला निघून खामगावी. तो तारवाला शिपाई उभा धरत होता. तार घेतली घाई घाई कशाची ती बघण्यास. तारेचा मजकूर तुमचा गेला तक्रूर मुन्सफीच्या हुद्द्यावर मोर्शी तालुक्या कारणे. ते पाहता आनंद कोपरखेचा अर्थ कळला त्या काशीनाथ पंतांना. पहा संतांचे ज्ञान कैसे. असो एकदा नागपुरी समर्थांची गेली स्वारी गोपाळ बुटीच्या घरी त्याच्या अति आग्रहाने. ही भोसलाची राजधानी पूर्वकाळी होती जाणी. त्या शहराची आज दिनी दैना झाली विभुदाऊ. स्वातंत्र्यरूपी प्राण गेला, खरा धनी याचक ठरला. परक्यांचा बोल बाला झाला त्या शहरात. गज घोडे पालख्या पर नाहीशा झाल्या साचार रस्त्याने फिरे मोठा अति जोराने विभुद. असो हा महिमा काळाचा नाही दोष कोणाचा. वाडा गोपाळ बुटीचा होता सीताबर्डीवर. त्या भव्य सदनात नेऊन ठेवले सद्गुरुनाथ जैसा वाघ किल्ल्यात सोडून या टाकावा. बोटीचा ऐसा विचार त्या सीताबर्डीवर महाराज ठेवळे निरंतर जाऊन अक्रूराने कृष्णाला जैसा मथुरेमध्ये नेला तोच प्रकारे ते झाला. काय वर्णन करावे. शेगा पडले भणभणीत अवघे लोक दुःखीत अविनोदी हरिपाटला प्रत महाराज येथे आणा कोणी मधून गेला प्राण कोण पुसे तिचा लागून तैसे समर्था वाचून शेगाव ही प्रेत पहा. तुम्ही गावचे जमीनदार करायचा विचार कुठे मोठा सावकार तेथे ना आमचा लागला गे टक्कन हत्ये तिची होणे योग्य साची येथे आम्हासमोर कोल्ह्यांची नाही मुळी किंमत. जम्मू म्हैसी लढायला मारुती हाच योग्य ठरला. जिंकावया कर्णाला झाली.